हे पुतना राक्षसीन म्हणजे हेटपर तोंडाची बाई काय म्हणते की E W S जरांगे पाटलांमुळे गेलं. तर मी आज त्याची सविस्तर माहिती देणार आहे. फक्त आता मी आतापर्यंत कधी म्हणले नाही व्हिडिओ शेअर करा, पण आज म्हणते व्हिडिओ होता होईल एवढा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही पूर्ण माहिती आपल्या मराठा समाजापर्यंत पोहोचली पाहिजे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आता मी म्हणत नाही सगळेजण, मा-, मला जी व्हिडिओला दहा पंधरा व्ह्यूज असतील ना तेवढ्या दहा पंधरा जणांनी तरी व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर आता मला सांगा, काही जण म्हणतात ना की E W S जरांगे पाटलांमुळे गेलं, तर मला सांगा जरांगे पाटलांची मागणी कोणती होती? जरांगे पाटलांची मागणी होती मराठ्याला कुणबी सर्टिफिकेट मिळावं किंवा मराठ्यांना मराठा म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळावं. मग ही मागणी असताना एसईबीसीची मागणी कुठं होती? मग एसईबीसी दिलं कोणी? का एसईबीसी लादलं गेलं? तर एसईबीसी लादलं गेलं आणि ईडब्ल्यूएसच्या व्याख्यानुसार आणि ज्या समाजाला ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे त्याला ईडब्ल्यूएस घेता येत नाही. तर मग मला आत्ता सांगा, आपलं ईडब्ल्यूएस कुणामुळे गेलं? ज्यानं आपल्यावर एसईबीसी लादलं गेलं त्याच्यामुळे गेलंय, जरांगे पाटलांमुळे नाही. पण आपल्या अनेक मराठी बांधवांना हे माहित नाही की आपलं ईडब्ल्यूएस हे आपल्या राज्यातून गेलंय. फक्त आपल्याला केंद्रामध्ये ईडब्ल्यूएस चा फायदा घेता येतो. आता जे आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे म्हणतोय सरकारने, तर आता ह्या दहा टक्क्यामध्ये एसईबीसी मध्ये सरकारने कशी फसवणूक केली हेच आपल्या काही मराठा समाजाला कळत नाही. आणखीन दहा टक्के आरक्षण मिळालंय हे आपण म्हणतोय, पण चौदा टक्के आरक्षणचं दहा टक्के केलंय, म्हणजे चार टक्के हे आपलं महत्वाचं नुकसान आहे. मग मला सांगा, सहा कोटीचे चार टक्के किती होतात? मग ह्या मुलांचं ऍडमिशन होणार नाही जी चार टक्के उरलेले आहेत त्यांचं, जे एक एक दोन दोन मार्कावरून ते जात आहेत, जे M P S U P S करतायत ते चार टक्केवरून राहणारे आहेत. मग ते चार टक्के कुठं आहेत? मग हे दहा टक्के मिळलं, चार टक्क्यांना मिळत नाही, तर मग भांडणं कुठं होत आहेत? मग हे कॉम्पिटिशन मराठे मराठेमध्येच लागायला लागलं ना. जी आज ईडब्ल्यूएस मध्ये मराठे जास्त प्रमाणात सिलेक्ट होणार होते, ज्या मराठ्यांचं मेरिट जास्त लागत होतं, आज त्याच मराठ्यांना आज त्याच मराठ्यांची दहा टक्के मध्ये मराठा वर्सेस मराठा होणार आहे. आता आपल्या मराठ्यांचे पोरं हुशार आहेत, मेरिट किती लागल, हायेस्टच लागणार. मग जे मराठे ईडब्ल्यूएस मध्ये किंवा इतर आरक्षणामध्ये एक दोन मार्कावरून पास व्हायचे त्यांना आज दहा दहा वीस वीस मार्क कमी पडायला लागले. कॉम्पिटिशन भांडणं मराठ्या मराठ्यामध्येच लावून दिलेत सरकारनं. आणि हेच आपल्या जे काही बांधव आहेत ना की दहा टक्के दिलं म्हणतात, त्यांना कळत नाही. बरं ठीक आहे, आपण आता फक्त आरक्षणाचं बघतोय, पण आरक्षणाबरोबर जी येणाऱ्या मिळणाऱ्या सवलती आहेत त्या सवलतीचं काय? आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की बाबा आम्हाला आरक्षण पण पाहिजे आणि आरक्षणासोबत मिळणाऱ्या सवलती पण पाहिजे. मग जरांगे पाटील काय चुकीचं काम करतायत, समाजाला काय फसवत आहेत, आता तुम्हीच सांगा, त्यांच्या मागण्या कुठं चुकत आहेत?
तुम्हाला एक सांगते, ही सगळी खरी परिस्थिती ना तुम्ही शेतकऱ्यांना एकदा विचारा. ओपन मध्ये एसईबीसी मध्ये असणाऱ्या मराठी शेतकरी बांधवांना शेतीसाठी कोणती योजना आहे, फक्त एवढंच विचारा माझ्या शेतकरी बांधवांना, म्हणजे कळल तुम्हाला की आज जरांगे पाटील रस्त्यावर संघर्ष का करत आहेत. कोणती स्पेशल महामंडळ एसईबीसी साठी आहे, फक्त इतकंच विचारा. कोणती कर्ज योजना आहे, कोणती स्पेशल एसईबीसी महामंडळ शेतकऱ्यांसाठी आहे. बरं, ओबीसी साठी स्पेशल महामंडळ आहे, ओबीसी प्रवर्ग आहे. त्यानंतर एस टी एस सी प्रवर्ग आहे, त्याच्यासाठी वेगवेगळे महामंडळ आहे. आता जे एसईबीसी केलेलं आहे त्या एसईबीसी साठी कोणतं वेगळं महामंडळ आहे तुम्हीच सांगा. आता सरकार म्हणतं अण्णासाहेब पाटील महामंडळ हे आपलं आहे. अण्णासाहेब पाटील मध्ये फक्त मराठा नाही, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशा चार जाती आहेत. आता तसं बघायला गेलं तर सगळे तर आपण एकच आहेत, त्याच्यात वादच नाही. पण सेपरेटचं काय मग? म्हणजे तुम्ही तिकडं बाकीचं पण घेणार, ओबीसीच्या पण सवलती घेणार आणि तुम्ही पुन्हा सारथी आणि अण्णासाहेब मध्ये पण घुसणार. आता मला सांगा, अण्णासाहेब पाटीलचं किती मराठ्यांना मिळतं, आतापर्यंत किती मराठ्यांना मिळलं आणि किती मराठ्यांना माहिती आहे याच्यातलं तुम्ही सांगा. किती कुणबी बांधवांना मिळलं हे? असं म्हणतात की अण्णासाहेब पाटीलचं बिनव्याजी लोन आहे, पण ज्या वेळेला आपण बँकेला चक्रा मारतो ना त्यावेळेला बँकेतले सांगतात की काहीतरी तारण ठेवा. आता मला सांगा, ज्याच्याकडे तारण ठेवायला जर काय असेल तर मग तो कर्ज कशाला घेईल, कशाला अंगावर लोन घेणार आहे? मग ह्या सगळ्या गोष्टीचं सांगते, जी एसईबीसीचा घोळ करून ठेवलाय ना, आणि हे सगळं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मीडियाचं आहे. आणि खरं सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत अभ्यासपूर्वक कायदेशीर पोहोचत नाहीत. आणि म्हणूनच काही जणांना असं वाटतं की जरांगे दादा चुकीच्या मार्गाने चालले, जरांगे दादा उपोषणाला बसलेत आणि जरांगे दादा जातीभेद करत आहेत. आता थोडं जातीभेदावरूनच मी स्पष्ट बोलते. तर आता मला सांगा, जेव्हा मराठी लोकांची किंवा जेव्हा जरांगे पाटलांची ओबीसीतून मागणी चालू झाली आरक्षणाची, आता मला सांगा टोटल आरक्षण किती आहे? बत्तीस टक्के, बत्तीस टक्के प्लस. त्याच्यामध्ये आपले धनगर बांधव आणि वंजारी बांधव यांच्या आरक्षणाला धक्का बिलकुल लागत नाही. एकोणीस टक्के मध्ये धनगर बांधव आणि वंजारी बांधव नाहीत. मग तरीही हाके धनगर म्हणून कस काय उतरला? अचानक त्यांचे जे राजकारणी नेते आहेत परळी बीड ह्या साईडचे, ते कस काय उतरले? मग मला सांगा, खरी केस तर हाकेवर व्हायला पाहिजे, कारण त्याच्या उपोषणाच्या वेळेस वाल्मिकांना तिथं हजर होते, मग काय करत होते? आणि नंतर संतोष भैया देशमुखची हत्या झालेली आहे, आणि तरी पण ती चप्पल तुंडी म्हणती की बिहार बीडचा बिहार जरांगे पाटलांनी केला. जरांगे पाटलांचा कुठं संबंध येतो इथं? मग मी काय म्हणते, हे जी जातीवादी प्रकरणं घडतात ते हाके कशावरून करत नाहीत?
मग हाकेची चौकशी व्हायला पाहिजे ना, हाकेला पण एस आय टी लागली पाहिजेच. मग जे काय आंदोलन प्रति आंदोलन आहे हाकेनं केलेलं ते हे मग जातीभेद वाढवण्यासाठीच केलेलं आहे. आजही आपला समाज आहे डोळे झाकून एकमेकाला साथ देतात, पण तो साथ देताना नेता कसा आहे आणि तो काय करतो हे बघणं गरजेचं आहे ना. अहो जर धनगर बांधवांच्या आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला हातच लागत नाही तर मग ही जी प्रति आरोप म्हणून जी काय प्रति ही म्हणून जी आरक्षणाला उतरले ती कोण आणि कशासाठी? आणि जेव्हा त्यांच्या नेत्याला विरोध केला तर त्या नेत्यांनी समाजावरती ढकलून दिलं. आतापर्यंत जरांगे पाटलांनी कधीही धनगर बांधव असतील, वंजारी बांधव असतील किंवा इतर समाजातले कुठलेही लोक असतील, कधीही जरांगे पाटलांनी कुठल्या समाजावर बोललेले नाहीत. आणि तरी पण जरांगे पाटील जातीवादी, तरी पण जरांगे पाटलांना साथ देणारा मराठा समाज जातीवादी, मोगली मराठा समाज. आज जी संतोष देशमुख दादांची हत्या झाली ते एक सरपंच होते, खूप विद्वान, जनतेचे कैवार घेणारे सरपंच होते. मग मला एक सांगा, कुठलाही सरपंच एका जातीचा असतो का? गावामध्ये राहणारा समाज हा वंजारी समाज असतो, मुस्लिम समाज असतो किंवा आपला बौद्ध समाज असतो, किंवा म्हणजे सगळा समाज एका गावामध्ये राहतो आणि त्या गावाचा तो सरपंच असतो. तो सरपंच गावाचाच विकास करतो ना. मग कस काय संतोष भैया देशमुखांना फक्त मराठा लेबल लावलं? अहो संतोष भैया देशमुख एसी बांधवांना मारहाण झालती आणि त्याचा न्याय मागायला गेलते आणि तेव्हा त्यांची हत्या केली गेलेली आहे. आणि तरी तुम्ही पण म्हणताय की मराठा समाज जातीवादी. हे जातीवादी आहेत का? कुठंतरी ही जाती जातीतला भेद किंवा ही अशा अफवा पसरवणं कमी करायला पाहिजे आणि मीडि मीडियानं आणि सरकारनं जी सत्य परिस्थिती आहे ती समाजासमोर आणली पाहिजे. मी आज आणि आत्ता पण सांगते, जर मराठा समाजाला एसईबीसीचं खरं रूप कळलं ना, आज जे हिथं आंतरवालीत बांधव आलेत ना उपोषणासाठी आणि जे आतापर्यंत मोर्चे केले, आंदोलन केले, तेव्हा जी कोट्यावधी समाज जमा झालता ना त्याच्यात दुप्पट समाज जमा होईल, दुप्पट. जरांगे पाटलांना उपोषण करण्याची गरज सुद्धा पडणार नाही जर एसईबीसीचं खरं रूप समाजाला कळलं तर. आणि हे जे प्रतिउपोषण करत होते ना तर ते समाजाच्या हितासाठी म्हणून नाही, तर त्यांना पाकिट मिळत होते म्हणून प्रतिउपोषण करत होते. मला नाही वाटत आता प्रतिउपोषण होईल म्हणून. आणि महत्वाचं म्हणजे जरांगे पाटील फक्त उपोषण नाहीत करत, कायदेशीर बाबतीत पण ते लढा देत आहेत, सगळं कायद्यात राहून करत आहेत. महाराष्ट्र सरकारने आपल्याला दहा टक्के आरक्षण दिलंय, पण ह्या सगळ्या गोष्टीचा जर ताळमेळ बसवला ना तर संविधानरित्या जेव्हा एक समाज मागास ठरला जातो ना त्या समाजाला पन्नास टक्के आरक्षण मिळतं लोकसंख्येच्या दृष्टीनं. आता सरकारने मराठा समाज आता अठ्ठावीस टक्के दाखवला आत्ताच्या दृष्टीत, मग मराठा समाजाला आरक्षण किती मिळायला पाहिजे होतं कायदेरीत्या बरं का, चौदा टक्के.
आता ते दिलं किती? दहा टक्के. बरं, आपण तेही मान्य केलं, पण आता जे एसीबीसी आरक्षण आहे त्याच्यामुळं मराठा समाजाचा काय फायदा झाला? खरं तर आपण एसीबीसी घेतलं बी नसतं तरी पण आजही आपल्या मुलांना शाळेची फीस भरावी लागते आणि एसीबीसी घेऊन सुद्धा पूर्ण फीस भरावीच लागते. आता एखादा गरीब शेतकरी आहे, त्याच्या पोराला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले आणि त्या मुलाचं चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं बी आणि तिथं सीट राखीव आहे अठ्ठ्याण्णव टक्क्यावरती बरं का, पण तिथं अडीच लाख रुपये भरायचे. आता त्या शेतकऱ्याकडे अडीच लाख रुपये नाहीत तर मग काय करायचं? चला जमीन घाण ठेवली तेवढ्यासाठी. जमीन घाण ठेवून त्या शेतकऱ्यानं त्याच्या मुलाची कॉलेजची फीस भरली, पण एवढ्यात भागतंय का? त्याचा राहायचा खर्च आहे, कॉलेजचं वह्या पुस्तकं जे काय असेल तो खर्च आहेच. आता मला सांगा, त्या शेतकऱ्याने एम आय भरायचा का बाकीचा कॉलेजचा खर्च करायचा? आता ह्या व्यतिरिक्त जर तोच मुलगा ओबीसीत असता, आता ओबीसी मध्ये मोफत वसतिगृह आहेत, कॉलेजची काही फीस माफ आहेत, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना कर्ज योजना पण आहेत आणि अशा कर्ज योजना आहेत की तीन वर्ष जरी त्या मुलानं किंवा त्याच्या वडिलांनी कर्ज नाही भरलं तरी त्याला चक्रवाढ व्याज लागत नाही. यावर मला आता फक्त एकच सांगायचंय की जे दहा टक्के आपल्याला आरक्षण दिलेलं आहे ते कायम टिकून राहणार नाही. जे जरांगे पाटील आरक्षण मागत आहेत ते आरक्षण आपलं कायम टिकणार आहे. म्हणून आपण सगळ्या मराठा समाजानं समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि एक व्हा, जरांगे पाटलांना सपोर्ट करा, कारण जरांगे पाटील हे आपल्या मराठ्यांच्या हितासाठीच करत आहेत, आपल्या लेकरा बाळांसाठी करत आहेत.